वांग न कळता पण गाजराची अपेक्षा करणाऱ्या, तू काय म्हटला, गुंटाभर शेती. अरे राजा, माझ्या घरी माझ्या वडिलांना 8.5 एकर शेती आहे आणि त्याच्यावरतीच माझं आयुष्य मी बदललेलं आहे. माझ्या वडिलांची शेती बघ, पूर्णतः इंजिनिअरिंग स्वरूपात तुला दिसेल. दिसली का? लाईन दोरी जमिनीमध्ये आहे का कुठं गवताची फुली? नाही रे. आपल्याला फक्त प्युअरली शेती करता आली, शेतकऱ्यांचं हित जपता आलं, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवता आलं आणि मी ते करत आहे. आणि गुंट्याची काय गोष्ट करतो राजा, या भारतामधील 2000 एकर शेतीवरती मी मार्गदर्शन करतो आणि ते जग जाहीर आहे. त्याच्यामध्ये ना कोणता फ्रॉड आहे, ना कोणाला लुटलंय, ना कोणाला फसवलंय. जे आहे ते सगळ्यासमोर आहे. जसं तू लेकरांकडून शिक्षण देण्याचे पैसे घेतोस, घेतो की नाही? तसंच मी पण माझ्या शेतकऱ्यांना यशस्वी करण्यासाठी आणि त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना स्वावलंबी बनवून, त्यांना पैसे मिळवून दिल्यानंतर थोडंसं मानधन घेतो. घ्यावंच लागेल ना, त्याची कदर कशी राहणार? जर मी फ्रीमध्ये दिलं तर त्याची कदर राहत नाही. शेवग्याची कन्सल्टन्सी मी पूर्णतः फ्री करत होतो, पण त्याच्यामधून यशस्वी शेतकरी घडत नव्हते, कारण की मी मार्गदर्शन केल्यावर शेतकरी ऐकत नव्हते. का माहिती का? कारण की ते फ्रीमध्ये होतं राजा. आणि दुसरी गोष्ट काय माहिती का, तू जे म्हटलं ना मार्केट फिरकेट, अरे बांडगुळा, मी माझ्या आयुष्यामध्ये एक रुपयाचा फ्रॉड केला नाही रे. नेत्यांसारखे काय काय घेत बसत नाही मी. माझं एकच काम आहे, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवायचं, शेतकऱ्यांना त्यांचे हक्क मिळवून द्यायचं आणि मी त्याच्यासाठी लढत आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांना कुणी कसं आणि कसं गुंडाळलं हे अख्ख्या दुनियेला माहिती आहे. आणि जरा कमेंट बॉक्स चेक करत जाओ राजा, करत जा, समजेल आपण काय बोलतो, आपली काय काय आहे. अरे जनमताचा आदर करावा, लोक काय म्हणतात ते बघावं. का उगा आपलं उचलली जीभ की लावली टाळ्याला. आणि माझं काही निघूच शकत नाही. काय माझ्याकडे आजपर्यंत माझ्या आयुष्यात ना कोणतं संविधानिक पद आहे, ना कधी कोणाला भेटलोय, ना कधी कुठं मांडवली केली, ना कुठं अजून काय केलंय. जे केलंय ते सगळ्या शेतकऱ्यांसमोर केलंय आणि शेतकऱ्यांना माहिती आहे मी कसा आहे ते. काय अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या नाही, अख्ख्या भारतातल्या शेतकऱ्यांना माहिती आहे की मी कसा आहे ते. मी आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केलंय आणि ही जी शेती बघतोय ना, ही इंजिनिअरिंग सारखी दिसते, इंजिनिअरिंग प्लॅन सारखी ही शेती, अशी शेती उभा करण्यासाठी मी शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा आहे आणि त्या गोष्टीमध्येच मी काम करत आलेलो आहे. शेतकऱ्यांना त्यांचे हक्क सांगत आलोय. गुंट्याची गोष्ट काय करतो राजा, 2000 एकरवरती मी शेती करत आहे. शेती ते पण माझी नाहीये, शेतकऱ्यांचीच आहे. लुबाडता येत नाही आपल्याला, आपल्याला येतं फक्त आणि फक्त प्रामाणिक राहता.